तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी तुम्हाला म्हणलेच होते की मी आज मुंबईला जाणार आहे, कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच. तर आता मी मुंबईला चाललेले आहे. तर आता आवरलेलं आहे असं. आता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत राहा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर 5 वाजता निघणार होतो, पण थोडीशी गाडी उशिरा आली म्हणून आत्ता वाजले 7. तर आत्ता आम्ही चाललेलो आहे. तर फायनली आम्ही निघालेलो आहोत सर्वजण आणि ही दीदी आणि ही खुशी. तर आता आम्ही मगाशीच निघलेलो आहोत आणि आता बहिणीला घेतलं, म्हणलं की तुम्हाला सांगावं की आम्ही निघालो की नाही. तर आता आम्ही आताशी निघालेलो आहोत.
हा, ते ते हे ते हे ते.
अंबानीचं ना?
हे काय, हे ते हा दीदी.
तर अनंत अंबानी. ओ. हा. हा, अंबानी.
हा, हे काय?
अंबानीचं घर, वाव. तर तुम्ही अंबानीचं घर बघितलंच असेल. तर आता आम्ही थोडं पुढे चाललेलो आहोत गिरगाव चौपाटीला. तर आता पाऊसही लागलेला आहे थोडासा. फायनली आम्ही गिरगाव चौपाटीला आलेलो आहोत. आता थोडंसं युटर्न मारायचं आहे.
Then turn left.
Finally जेवायला बसलेलो आहोत सर्वजण. आम्ही आमचं घरचं पण आणलेलं आहे. आम्ही आलेलो आहोत फायनली गिरगाव चौपाटी. आणि इथं सगळ्या मोठे मोठे मुंबईतले जे गणपती आहेत ना, सगळे इथं डुबतात. आणि इथं आमच्या घरातले आहेत सर्वजण असे. तर माती आहे आणि इथे देवांश कसा खेळतोय तुम्ही बघू शकता. ए अरे, त्याला टाकताय. बघा बघा बघा, तुम्ही बघा, तो बघ ना कसा आहे. सर्वजण आहेत. फायनली आता आम्ही आलेलो आहोत आणि पाण्यातनं कारण खूप भिजलो होतो आणि वरचे कपडे नाही भिजलेले, कारण की आम्हाला अजून दुसऱ्या पॉईंटला जायचंय. म्हणून गिरगाव चौपाटीला तुम्ही पण नक्की या, खूप छान असं वाटतं. आणि तिथलं थोडंसं पाणी खाज येते बरं का, म्हणजे जास्त वेळ थांबलो ना तर खूप असं खाज येते. पण असं मस्त फोटो बिटो काढायला तर एक नंबर आहे आणि व्हिडिओ पण काढायला एक नंबर आहे. आणि आता सर्वजण गेले, आता येत आहेत आणि आता दुसऱ्या पॉईंटला जायचंय. तर हा माझा माझा अवतार बघा कसं झालेला आहे. मी तर एवढा एन्जॉय केला, एवढा एन्जॉय केला, खूप म्हणजे खूप एन्जॉय केला.
तर आज सकाळी मी तिचा एक म्हणजे आमच्या दोघींचा एक व्हिडिओ टाकला, तर हीच ती खुशी आहे. तर आता बसलेलो आहोत आणि हे कुठले महाराज आहेत? हे पुतळा पुतळा कुठला आहे, म्हणजे कोणाचा आहे, मला नाव माहिती नाहीये. मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मस्त एन्जॉय झालेला आहे. आता दुसऱ्या पॉइंटला कुठं जायचं, कुठं जायचंय आता दुसऱ्या पॉइंटला आपल्याला? तर आम्ही अशी चिंच घेतली होती पूर्ण, असे दोन म्हणजे 3 ग्लास घेतले होते.
चड्डी वाळूस तर.
आता थोडंसं एकच राहिलेलं आहे.
ए आरतीच्या.
देवांश, कसं वाटलं तुला सांग ना, कसं वाटलं बाबू, कसं वाटलं तुला सांग पाण्यात खेळून? छान. इथं बोल ना, छान. तुम्ही पण नक्की या, तुम्ही पण नक्की या. असं कानात नाही घालायचं. आणि हा देवांश आहे, हा तर पूर्ण भिजलेला होता, त्याला आत्ताच आंघोळ घातलेली आहे. तू कसा असतो,
हा, माहिती आहे.
तू कसा असतो? बाबू बाबू पाण्याला बाय कर ना.
मामी किती वाजता जरी निघले ना तरी मामी आपल्या
हा, मी चाललो गली पाणी.
कारण मामी लांब
हा, कशाला नको ना, कशाला
Rajgriha, Vishwaratna Dr. Babasaheb Ambedkar Museum, may close within 1 hour when you arrive.
उघडलं. हे बघ इथं, इथं बोल ना, hi हाय म्हण, hi
Head east on Chowpatty Sea Face, Dr.
hi.
M. A. Purandar Road toward AR.
आम्ही आलेलो आहोत भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजगृह तिथं आलेलो आहोत.
एक नंबर आला. अरे नाही नाही नाही, लय आरती आली तिथे. कसं काय रे? दीदी, एक मिनिट
आणि बाबासाहेबांचं आधी तिथे घर होतं आणि आता आम्ही जाणार आहे, तर मग तुम्हाला नक्की दाखवते.
एकच मिनिट थांब, एकच मिनिट.
आणि कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला उद्या पडेल. आणि हा आरव शकता राजगृह म्हणतात.
फास्ट फास्ट, लवकर आवरायचंय. किती जण आहे मोज.
मला गर्व वाटतंय की आज मी बाबासाहेबांचं राजगृहाच्या इथं आलेले आहे. खूप छान असं वाटतं, छान वाटलं बघून. आणि तिथं फोटो अलाउड नव्हता. आणि ते बाबासाहेबांच्या त्या आधीचं ते आठवणी खूप छान, त्यांचं बेड, त्यांचा संसार, हे सगळं बघितलेलं आहे.
वाचनालयात.
खूप म्हणजे खूप छान. आणि त्यांचा चष्मा पण खूप छान होता, फोटो वगैरे, म्हणजे त्यांनी लिहिलेले पुस्तकं, वाचलेले पुस्तकं, परत ते नाही का काटी, सर्व एकदम मस्त होतं. असं त्यांचे म्हणजे ते सगळं बघून आमचे डोळे भरून आले.
सॅल्यूट त्यांना की खूप आमच्यासाठी त्यांनी चांगलं केलेलं आहे. तर खूप छान वाटलं बरं का बघून. तुम्ही पण नक्की या, तुम्हाला बघायचं असेल तर राजगृह आणि मुंबईतच आहे. खूप छान म्हणजे त्यांचं ते म्हणजे ते आपण आपलं कसं लाकडाचं लाटणं असतं, पण त्यांच्याकडं ते पितळाचं होतं आणि पितळाची सगळी भांडी होती छान. म्हणजे आधीचे जे जे गोष्टी आहेत ना ते सर्व आज होते, म्हणजे बघण्यात आले आम्हाला राजगृहात. आणि ती पाणी तापायची एक मशीन होती, ती तर खूप छान होती. आणि त्यांनी शेवट 1956 साली त्यांनी शेवटचा श्वास घेतला, तर त्या त्या बेडवर ते पण खूप छान वाटलं बघून आम्हाला. आम्ही निघलेले आहे, आता आम्ही बाजारात जाणार आहोत.
कसली घाण आहे राव.
हो ती बिल्डिंग. आम्ही दादरच्या बाजारात आलेलो आहोत, तर तुम्ही बघू शकता दादरचं हे बाजार आहे. खूप छान छान असे ड्रेस आहे ते, छोटे मोठे, कुठंच नाहीये हे, पण छान आहे हे सर्व. फायनली आमची शॉपिंग करून झालेली आहे आणि काहीच शॉपिंग केलेली नाहीये, फक्त दाजींना शर्ट घेतलेले आहेत. आणि आता बहिणी पण ते तर एकदम महाग आहेत, कधी येत आहेत कधी नाही काय माहित नाही. तर आता आम्ही जेवायलाच थांबणार आहे, तर चला जेवण वगैरे करून मग घरी जाणार आहोत. खूप दमलेलो आहोत. आणि हे बघा, आणि आता मोर्चा निघणार आहे कसला तरी येणार आहे, त्यामुळं
बांगडी पडली Sanika.
बाजार आता संपलेला आहे, त्यामुळं मग आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आणि हा आम्ही जेवायला थांबलो आहोत हॉटेलमध्ये सगळ्यांना. आत्ताशी उतरलेलो आहोत आम्ही थोडंसं, आता खाऊन परत जाणार आहे. अजून आत्ताशी मुंबईच्या थोडंसं पुढं आलेलो आहोत. झोपलो होतो थोडा वेळ, जरा बरं वाटलं, आता जेवायचं मस्त. फायनली आम्ही चिकनची भाजी आणलेली आहे, ऑर्डर केली आहे आणि असं आता जेवतोय आम्ही सर्वजण. तुम्ही पण या जेवायला, जेवायला या. आमचं जेवण झालं आणि खूप पाऊस चालू झालेला आहे. जेवण झाल्यावरच पाऊस चालू झाला. तर आता आम्ही इथं बस थांबलेलो आहोत सर्वजण. आता डायरेक्ट घरी जाणार आम्ही सर्वजण. बघू शकता तुम्ही पाऊस आहे.